कोंडा आहे तर घाबरताय कशाला, चुटकीत गायब. चला सांगते कसं करायचं ते. तर आपल्या केसामध्ये कोंडा झालेला असतो, तर खूप महिलांना तर केसातल्या कोंड्यासाठी खूप त्रस्त झालेल्या असतात, खूप खाज वगैरे येते आणि स्पेशली थंडीमध्ये कोंडा खूप होतो केसांमध्ये, त्यामुळे मग केस आपले गळत होते, आणखीन केसांची वाढ खुंटते. त्यासाठी छान असा घरगुती उपाय घेऊन आले तुमच्यासाठी मी. तर खूप छान आहे आणि कमी वेळेत एकदम छान असे आपले केसातला सगळा कोंडा निघून जातो. चला आता तुम्हाला दाखवते मी की त्या केसाच्या कोंड्यासाठी घरगुती उपाय काय येते. आलं, एक लिंबू आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला मोहरीचं तेल. तर कसं वापरायचं, कसं करायचं त्याचं लिक्विड ते तुम्हाला मी दाखवते. हे तीन आलं, लिंबू आणि मोहरीचं तेल आणि त्यामध्ये तुम्ही जो कोणता शॅम्पू वापरता कुठलाही असो तो शॅम्पू त्यामध्ये एक चमचा ॲड करायचा. तर चला मी कसं लिक्विड तयार करायचं ते तुम्हाला दाखवते. पहिलं हे जे आलं आहे, आता लिक्विड कसं करायचं आपल्या केसांच्या लेंथवरती, जसे जेवढे केस असतील जेवढे मोठे, तर मोठे म्हटलं की मोठं, तर आता माझे केस आहेत एवढे, ते एवढ्या केसांच्या लागणार, एवढ्या केसांसाठी लागणारं जे लिक्विड आहे ते मी एवढे वाटीभर करणार आहे. तर त्यासाठी मी एवढं आलं घेतलं आहे पहा. तर हे आलं छान असं स्वच्छ धुवायचं आणि स्वच्छ धुवून त्याचं वरचे जे साल आहे ते काढायचे आणि छान असं टेचून घ्यायचं. त्यानंतर त्या तेवढ्या लिक्विडसाठी लागणार आहे हे लिंबू, लिंबाचा रस छान असा गाळून घ्यायचा आणि त्यामध्ये हे एक ते दीड चमचा तेल. चला छान असं लिक्विड धुवून कापून घेतले. आता त्याचा रस करून दाखवते. ह्याचा रस काढून घ्यायचा, टेचायचं छान, थोडंसं अर्धा कप पाणी टाकायचं आणि छान असं खलबत्त्यामध्ये टेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरी चालेल. आता हे असं का सांगते स्टेप बाय स्टेप, तर स्टेप बाय स्टेप सांगितल्यानंतरच सगळं समजेल म्हणून मी असं सांगतेय. छान असं टेचून घ्यायचं. डायरेक्ट लिक्विड करून दाखवल्यानंतर सगळ्यांना समजणार नाही की हे कसं काढलं पाणी, म्हणून मी हे टेचून दाखवते तुम्हाला. छान एकदम बारीक होईपर्यंत टेचून घ्यायचं त्याला. खूप इफेक्टिव्ह आहे बरं का केसांसाठी, खूप खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. आणि ॲक्च्युली हे ना सगळं थंडीच्या दिवसामध्ये आपल्या केसांमध्ये कोंडा वगैरे होतो आणि कोंडा झाला की केस गळती पण खूप होते, त्यामुळे हा उपाय आहे ना घरच्या घरी खूप चांगला आहे. कितीही मेडिकलमधले औषध वापरा तरीसुद्धा आपल्या केसातली कोंडा केस गळती जात नाही. त्यासाठी हा असा घरगुती उपाय आणि कुठल्या पण गोष्टीला घरगुती उपाय केला ना खूप इफेक्टिव्ह असतो. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल की कसं कसं केलं स्टेप बाय स्टेप. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर शेवट सगळ्यात शेवटी मी सांगितले तुम्हाला कसं लिक्विड केलंय ते. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.
टेचून घेतले, एका वाटीमध्ये काढून घ्यायचं ते. हे पहा, छान असं टेचून घेतले. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं गाळणीने गाळून घ्यायचं. असं मिक्स करून त्यामध्ये सगळा पाण्यामध्ये ह्या आल्याचा सगळा रस उतरला पाहिजे. असं छान असं ढवळून घ्यायचं, छान असं चोळू चोळू घ्यायचं, म्हणजे छान असा आल्याचा रस निघतो. हे पाणी दुसऱ्या वाटीमध्ये ओतून घ्यायचं. पाणी तयार आहे, आपला आल्याचा रस तयार आहे. हे असं आल्याचा ज्यूस तुम्ही गरम पाण्यात टाकून सुद्धा पिऊ शकता. ज्यूस तयार आहे पहा. आता त्यामध्ये हे लिंबू टिकून टाकायचे, म्हणजे पिळून पूर्ण एक मोठ्या लिंबाचा रस टाकायचा. त्यामध्ये टाकायचे मोहरीचे दोन चमचे तेल, एक चमचा, छान असं हलवून घ्यायचं. आता रस, मोहरीचं तेल आणि जो काही तुम्ही शॅम्पू वापरता तो शॅम्पू टाकायचा. तर त्यामध्ये शॅम्पू त्या लिक्विडमध्ये जे तुम्ही कोणता शॅम्पू लावता केसांना त्या तो शॅम्पू दोन चमचे टाकायचा. आता मी डव शॅम्पू लावते तर त्यामध्ये दोन चमचे टाकते. मिश्रण छान, हे सगळं मिश्रण एक छान असं एक जीव होईपर्यंत हलवून घ्यायचं. शॅम्पू, लिंबू, आल्याचा रस आणि सगळ्यात जास्त आल्याचा रस निघाला पाहिजे एक वाटी. त्यामध्ये छान असं लिंबाचा रस, तर लिंबाने ना आपल्या केसातील कोंडा जाण्यासाठी खूप मदत होते आणि केसांची ना मुळापासून वाढ होते आणि पौष्टिक द्रव्यसुद्धा मिळत असतात. आणि आलं पण तसंच आहे, त्यामुळं ना हे उपाय इतका छान आहे ना केसांसाठी, खूप छान आहे. तुम्ही करून पहा आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की हा उपाय ना एकदम शंभर टक्के उप म्हणजे शंभर नाही म्हणते ना दोनशे टक्के उपाय छान आहे असा. तर तुम्ही करून पहा आणि खूपच कोंडा असेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा छान असा हा उपाय करून पहा. आणि केसांना छान असं लावायचं, एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आणि छान असा ना आपला केस वॉश करून घ्यायचे. मग पहा तुम्ही रिझल्ट किती छान येते. हे लिक्विड इतकं उपयुक्त आहे ना, तुम्ही एकदा फक्त करून पहा, खूप छान आहे आणि सगळ्यांसाठी चालतं हे. एक लहान मुलींच्या मोठ्यापर्यंत एकदम छान असं लिक्विड. फक्त आणि फक्त केसांची लेंथ पाहून हे लिक्विड तयार करायचं. तर माझ्या केसांना लागण्यासाठी नाही एवढी वाटी लागते, तेवढ्यासाठी करत असते. आता ज्याची खूप अशी लेंथ आहे केसांची, जाड पातळ ह्या केसांवरती, पण इतका छान हा उपाय आहे ना, तुम्ही शंभर टक्के करून पहा आणि नंतर सांगा. केल्यानंतर समजेल की तुम्हाला किती छान आहे. किती पण डॅन्ड्रफची तुम्ही शॅम्पू वापरा तरीसुद्धा आपल्या केसातला ना अजिबात कोंडा जात नाही. स्वतः मी यूज केले. आता हे सगळीकडं असं केसांना छान असं आतमधल्या खालच्या बाजून छान असं लावून घ्यायचं, सगळीकडं लावून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनटं ठेवायचं आणि छान असे केस वॉश करायचे. ब्रशने पण लावू शकता आणि हाताने पण लावू शकता. हे अशा पद्धतीने लिक्विड तयार झाले पहा, खूप छान असं सगळं एकत्र केले. आता मी केसांना लावून दाखवते. आता मी हातानेच लावणार आहे. छान असं मुळापर्यंत लावायचं सगळीकडं आणि पूर्ण केसांना लावून घ्यायचं.
छान असं सगळं लिक्विड लावून घेतलंय. ए पहा, छान असं एकदम आणि व्यवस्थित सगळ्या मुळापासून सगळीकडे लावले. आता एक दहा ते पंधरा मिनटं छान असं मुरून द्यायचं. मुरल्यानंतर छान असं एकदम छान आणि धुल्यानंतर इतकी सिल्की केस होतात ना, खूप छान होतात. आता दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवते. कोणी कोणी त्यामध्ये वरती टॉवेल पण बांधू शकतं. आता दहा ते पंधरा मिनटानंतर धुल्यानंतर तुम्हाला दाखवते. छान असे केस वॉश केलेत पहा, एकदम छान असे पहा तुम्ही, केसामध्ये अजिबात कोंडा राहिला नाही. आता थोडाफार राहिला तर सेकंड टाईमला तर एकदमच निघतो. आता माझी तिसरी चौथी वेळ आहे, तर इतका सा सारा कोंडा झाला होता, तर तो ह्या लिक्विडने एकदम छान असा कोंडा गेला पहा. आणि किती छान असे सिल्की सिल्की केस झालेत. तर इतकं इफेक्टिव्ह आहे ना हे लिक्विड, खूप छान आहे पहा. असे इतके सुंदर असे ना केसांना शाईन पण खूप येते बरं का ह्या लिक्विडने. आणि छान होतात, एकदम मऊसूत केस होतात. आणि ना हे ह्याने ना एकदम केसांच्या मुळापासून लावल्याने ना केसांची वाढ व्हायला सुद्धा खूप छान मदत होते. तर खूप छान आहे कोंड्यासाठी हे. आणि केस पहा ना किती असे मऊ लुसलुशीत झालेत आणि एकदम असे चमक पण यायला हे होते. पहा किती छान दिसतात. आणि केसामध्ये ना अजिबात कोंडा राहत नाही. तर खूप सारे असे कोंड्यासाठी ना त्रस्त झालेल्या महिलांना ना हा उपाय खूप छान आहे बरं का. तुम्ही शंभर टक्के करून पहा, छान बघा किती सुंदर असे एकदम सिल्की मस्त केस दिसत आहेत. आणि हे पहा, म्हणजे असं नाही की फक्त कोंडा जातो, तर त्याच्याबरोबर आपले केससुद्धा खूप छान होतात बरं का. एकदम लुसलुशीत सिल्की आणि चमकदार आणि वाढायला सुद्धा खूप अतिउत्तम उपाय आहे घरच्या घरी. तर करून बघा बरं का हा उपाय एक शंभर टक्के. तर काही वेळ लागत नाही हा उपाय करायला आणि वेळापेक्षा आपले केस खूप छान राहतात, व्यवस्थित राहतात. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कोंडा जातो आणि वाढसुद्धा खूप छान होते केसांची, चमक येते. तर खूप आपण उपाय करतो पण त्याने काही हे कोंडा वगैरे जात नाही. त्या उपायाने शंभर टक्के कोंडा जाणार. तर चला, तर आजचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. एक लाईक करायला तर ना अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ कसे वाटतात ना ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी ना तुमच्यापर्यंत येत जाईल. तर आजचा स्पेशली व्हिडिओ कसा आहे ना, कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हा उपाय ना शंभर टक्के सगळ्यांनी करून पहा, कोंड्यासाठी, लेंथसाठी आणि केस असे सिल्की होण्यासाठी. तर भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.